भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिका संपली. आता पुढील मालिका कोणासोबत त्याचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर सामने केव्हा, कुठे आणि कोणत्या स्टेडियमवरती खेळवले जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिका झाली. पाच कसोटी सामन्यांची मालिका होती. त्यामध्ये तीन एक असा ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला. भारताचा या मालिकेमध्ये लाजिरवाणा पराभव झाला. रोहित शर्मा, विराट कोहली हे कोणतेच दिग्गज खेळाडू परफॉर्म करू शकले नाही. तर आता पुढील मालिका कोणती याची सर्व चाहते आतुरतेने वाट पाहत आहे. पुढील मालिका इंग्लंड विरुद्ध होणार आहे. यामध्ये इंग्लंड भारतामध्ये येणार आहे. तर पाच टी ट्वेंटी आणि तीन वन डे सामन्यांची मालिका ही होणार आहे. तर ते सामने कोठे, कोणत्या स्टेडियमवरती खेळवले जाते हे आपण पाहूया. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने वन डे मालिका ही भारतासाठी खूप महत्त्वाची मालिका असणार आहे. यामध्ये प्रथम टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जातील. त्यासाठी भारतीय टीम देखील अनाऊन्स झालेली आहे, घोषित झालेली आहे. सूर्यकुमार यादव या टीमचे नेतृत्व करणार आहे आणि अक्षर पटेल या मालिकेला वाईस कॅप्टन म्हणजे उपकर्णधार नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहिला टी ट्वेंटी सामना बावीस जानेवारीला कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाईल. तर दुसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला चेन्नईच्या मैदानावरती खेळवला जाईल. नंतर तिसरा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला राजकोट या मैदानावरती खेळवला जाईल. नंतर चौथा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला पुणे या ग्राउंडवरती खेळवला जाईल आणि पाचवा शेवटचा टी ट्वेंटी सामना दोन फेब्रुवारीला मुंबईच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर मित्रांनो, ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर तीन वन डे सामन्याची मालिका होणार आहे. ही वन डे वन डे सामन्यांची मालिका चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने खूप महत्त्वाची असणार आहे. एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. या चॅम्पियन ट्रॉफीची टीम आणि या वन डे सामन्याची टीम जवळजवळ सेमच टीम असणार आहे. पहिला वन डे सामना सहा फेब्रुवारीला नागपूर या ग्राउंडवरती खेळवला जाईल. नंतर दुसरा वन डे सामना नऊ फेब्रुवारीला कटकच्या मैदानावरती खेळवला जाईल आणि शेवटचा वन डे तिसरा वन डे सामना बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाईल. ही टी ट्वेंटी आणि वन डे मालिका संपल्यानंतर भारताची चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? आता भारत ऑस्ट्रेलियामधून हरून आलेला आहे परा तर या मालिकेत भारत इंग्लंडचा पराभव करेल का आणि चॅम्पियन ट्रॉफीला पुढे चांगले पाऊल टाकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.